नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. नारळी पौर्णिमेच्या खास निमित्ताने एक पारंपरिक व स्वादिष्ट recipe बनवणार आहोत, जी म्हणजे narali bhat. नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्राशी जोडलेल्या आमच्या आगरी कोळ्यांच्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा सण आणि त्यासाठी खास आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल मोकळा व स्वादिष्ट narali bhat बनवणार आहोत. चला तर मग पाहूया या recipe चे साहित्य. तर इकडे मी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवलेला आहे. तुम्ही सुवासिक तांदूळ, आंबेमोहर, कोलम कोणताही तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर ओल्या खोबऱ्याची चव किसलेला खोबऱ्याचं घेतलेला आहे. गूळ इकडे मी दोन प्रकारचे घेतलेले आहे, तुम्ही एकच वापरलात तरी चालेल, पण यामुळे छान गोडवा येतो. नंतर केशर दूध, जायफळ वेलची पूड, चिमूटभर मीठ, साजूक तूप, हिरवी वेलची, दालचिनी, लवंग, काजू बदाम पिस्ताचे तुकडे आणि तांब्या भरून गरम पाणी घेतलेलं आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. आता कढईत आपण एक चमचा साजूक तूप घालूया आणि हिरवी वेलची, दालचिनी, लवंग घालून परतवू. लगेचच भिजलेले तांदूळ पाणी काढून घालूयात. तुम्ही भिजत नाही ठेवले तरी चालेल. आता अलगद हातांनी परतवून घ्यायचा. तांदूळ असा तुपावर परतवला की त्याचा खूप छान फ्लेवर येतो. चिमूटभर मीठ घालून गरम पाणी घालूयात. शक्यतो गरम पाणीच घाला, त्यामुळे तुपावर मसाले परतवल्याचा फ्लेवर भातात छान उतरतो. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून उकाळा घ्यायचा. जर तुम्ही कुकरमध्ये शिजवलात तर एकच शिट्टी घ्यायची. आणि इकडे मी एक कप तांदूळ घेतलाय, त्याप्रमाणे दोन कप पाणी घेतलंय. सर्व अलगद मिक्स करून चांगला उकाळा घेऊयात. पन्नास टक्के भात शिजला की झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो करायची.
पाच ते सात मिनिटातच आपण झाकण काढून चेक करू. इकडे थोडंसंच तळाशी पाणी राहिलंय व भातही मोकळा छान झालाय. पुन्हा झाकण ठेवून दोन मिनिटं शिजवूयात व नंतर गॅसची फ्लेम बंद करायची. झाकण काढूनच ठेवायचं म्हणजे भात मोकळा होईल व चिकट होणार नाही. आता गूळ खोबऱ्याची चव बनवूयात. त्यासाठी एका कढईत मी दोन चमचे साजूक तूप घातलंय. त्यात काजू बदाम पिस्ताचे तुकडे परतवून घेऊयात, म्हणजे त्याचा स्वाद देखील छान लागेल. लगेचच ओल्या खोबऱ्याचा किस चव घालून एक मिनिटभर आपण परतवून घेऊयात. त्यानंतर गूळ घालूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या जागी त्याच प्रमाणामध्ये साखरही घालू शकता, पण गूळ पौष्टिक असल्यामुळे त्याचा फ्लेवर व शरीराला पण उपयोगीच पडतो. सर्व चांगलं मिक्स करूयात. गूळ फक्त विरघळे विरघळून असं पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी कोरडं चव करायची नाही. मोदकांसाठी जशी बनवतो आपण कोरडी तशी बनवायची नाही. गुळाचे कुठे तुकडे असतील तर ते असे हलवून फोडून घ्यायचे. आता त्यात वेलची पूड, जायफळ वेलची पूड अशी घालायची.
आता गॅसची फ्लेम बंद करायची. हा बघा, भात मोकळा शिजलाय. आता त्यात आपण गुळ खोबऱ्याची चव बनवलेली ती पाणी असं घालूयात आणि अलगद हाताने सर्व मिक्स करायचं. गॅसची फ्लेम आता सध्या बंद आहे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम स्लो करून ठेवायची. आता त्यात वरून आपण केशर दूध घालूयात. तुम्ही या जागी नारळाचं दूध घातलं तरी चालेल, त्यानेही खूप छान फ्लेवर येतो. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची व तूपही वरून घालूयात, म्हणजे अजूनच छान चव यायला लागेल. कमी गॅसवरच आपण दोन मिनटं असं ठेवणार आहोत आणि मग गॅसची फ्लेम बंद करायची. मी याच्यावर झाकण ठेवलं नाही कारण सगळी वाफ निघून जावी म्हणून मी हे असंच ठेवलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण ठेवून द्यायचं. तर कशी आहे ही नारळी भाताची recipe? नारळी पौर्णिमेला खास ही recipe नक्की करून पहा. नारळाचा खास स्वाद हा भात सगळ्यांनाच आवडेल. recipe आवडली असेल तर लाईक शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त recipe घेऊन. धन्यवाद.